श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हाय मैत्रिणींनो, आज आपण घेऊन आलेलो आहे नाश्त्यासाठी स्पेशल सुशीला. तुम्ही म्हणसाल की सुशीला काय म्हणजे काय पदार्थ आहे हा? तर याने आपल्या म्हणजे पोहे खाऊन खाऊन कंटाळा येते आपल्याला. तर हा सुशीला एकदा तुम्ही करून बघा आणि मग सांगा मला कसे लागते. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, आज आपण तेच बनवतो आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी 500 ग्राम इथे मुरमुऱ्याचं पॉकेट घेतलं आहे. नंतर याच्यामध्ये हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडासा लसण, मी चवीसाठी थोडासा लसण टाकलेला आहे याच्यामध्ये, कारण की याने टेस्ट खूप छान येते. त्यानंतर कोथिंबीर घेतली, शेंगदाणे भाजून त्याला मी चांगलं स्वच्छ करून घेतले. जवळपास मी 250 ग्राम कांदा घेतलेला आहे. त्यानंतर मी फोडणीसाठी इथे मोहरी, जिरं, हळद हे घेतलेलं आहे. आणि तुम्ही ते याच्यासाठी सुशिलासाठी आपण खोबरेही वापरू शकतो, त्याचं किसही वापरू शकतो. तर त्या अगोदर सर्वात अगोदर आपण काय करायचं आहे, मी मिरच्या तळून घेणार आहे सुशिलासोबत खाण्यासाठी. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पण तळू शकता, कारण माझ्या घरच्यांची फरमाईश आहे, माझ्या बाबांना खूप आवडत आहेत. तर त्यांच्या फरमाईशनुसार मी आता इथे ह्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर ह्या मिरच्या मी इथे कढई ठेवलेली आहे तापत, त्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये मी आता ह्या मिरच्या टाकते, कारण ह्या ज्या मिरच्या आहेत ह्या मला तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तर आता मी इथे कढईमध्ये मिरच्या टाकते. तेल तापलेलं आहे, त्या अंगावर उडू नये म्हणून आपण काय करायचं, मिरच्या टाकायच्या आणि याच्यावरती आपण झाकण ठेवायचं, कारण की त्या तडतडत नाही, अंगावर उडत नाही आहे. या मिरच्या ह्या अशा तेलामध्ये तळल्या गेलेल्या आहेत. चांगलं त्याला खरपूस रंग असं ब्राऊन कलर येईपर्यंत अशा तळू द्यायच्या त्याला, तेव्हा त्या खाण्यामध्ये पण छान लागतात, तिखट लागत नाही आहे आणि अशा कुरकुरीतसुद्धा लागत आहेत. आपण आता ह्या मिरच्या तयार झालेल्या आहेत, हे मी आता या ताटामध्ये काढून घेते. आता ह्या ज्या मी मिरच्या आणि लसूण दाखवला, ह्या आपण मिक्सरमधनं याची आपण चटणी करून घेऊया. ओबडधोबड आपण फिरवून घेऊया, कारण आपल्याला हे सुशिलेसाठी तेलामध्ये फ्राय करायचे आहे. चला तर मग आता आपण मिक्सरच्या भांड्यात फिरून घेऊया. आता हे असं आपण ओबडधोबड याला फिरून घेतलेलं आहे. आता याला आपण कढई ठेवूया. आता आपण इथे कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे. यामध्ये आपण फोडण्यासाठी मोहरी टाकूया, त्यानंतर थोडंसं जिरं टाकूया.
आता ही जी मिरची आपण मिक्सरमधनं आपण धोबड लसूण आणि मिरची फिरवली ते आपण यात टाकून याला चांगलं फ्राय करून घेऊया. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त तिखटही टाकू शकता. थोडं फिकं पाहिजे असेल तर थोडी मिरची कमी करू शकता. आणि त्यानंतर मी हे एक पावभर कांदे घेतलेले बारीक चिरून, ते मी यामध्ये फ्राय करते. हे चांगले फ्राय होऊ द्यायचे आहे त्याला. खायला खूप छान लागते सुशीला. आपल्याकडे हा विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये हा प्रकार जास्त होत नाहीये, कारण आपण सतत पोहे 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 खात असतो. एकदा हे मुरमुऱ्याचे, कोणी चुरमुरे म्हणते कोणी मुरमुरे म्हणते याला, एकदा सुशीला करून बघा तुम्ही हे अशा पद्धतीने. चला याला आता चांगला आपण फ्राय करून घेऊया कांदा. आता आपण हे सर्वात मोठं पातेलं काय घेतलंय, कारण हे मुरमुरे आहेत ना, हे अर्धा किलो मुरमुरे याचे आपण सुशीला बनवतोय. 8-10 जणांसाठी आरामशीर सुशीला बनते याची. आता याच्यामध्ये आपण आहे ना पाणी टाकूया. त्यासाठी मी हे भिजवण्यासाठी मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यात पाणी टाकूया. कांदा परतेपर्यंत आपण आता हे मुरमुऱ्यामध्ये असं पाणी टाकून घेऊया आणि याला याच्यामध्ये असं धुवून घेऊया, कारण याला आहे ना पाणी जास्त लागते. कांदा थोडासा फ्राय होत आला, कांदा मिरची की यात थोडेसे ते भाजलेले शेंगदाणे आपण टाकायचे. आणखी याला थोडा वेळ थोडंसं परतू द्यायचं. तोपर्यंत आपण काय करूया, हे परतेपर्यंत हे जे आपण मुरमुरे पाण्यामध्ये टाकलेले आहेत याला चांगले हे करू, कारण ह्या वजनाला हलके असल्यामुळे काय होते, पाण्यावरच तरंगतात ते जास्त. हे जसजसे भिजत आले तसे बारीक होत जातात हे. याला आपण असं चांगलं भिजून घेऊया. याची क्वांटिटी कमी होत जाते भिजल्यानंतर. हे बघा असे भिजतात ते. आता हे भिजले की नाही कसे समजायचे, हे असे बारीक साईज होते याची. तर याला आपण आता काय करूया, याला एका ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा पाणी किती खाली आहे आणि आपले मुरमुरे अल्लादवरती तरंगलेले आहेत. चला तर मग आपण ताटामध्ये काढून घेऊया. याला ह्या अशा प्रकारे आपण याला काढून घ्यायचं. काढत्या वेळेस असं पिळायचं आणि इथे ताटामध्ये असं टाकायचं. प्रत्येक वेळी याला पिळून काढायचं आणि ताटामध्ये असं त्याला पसरवायचं असं, जेणेकरून ते सुटसुटीत राहते. हां, हे सर्व आपण काढून घेतलं आणि त्यानंतर आपण चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. तुम्हाला हवं तसं तुम्ही टाकू शकता. आणि याला परत एकत्र करून घ्यायचं. चांगलं मीठ लागलं पाहिजे याला, ते हिशोबाने तुम्ही यात सर्व काढून घ्यायचं मीठ.
आता आपण याच्यामध्ये हळद टाकूया. तेलामध्ये सर्व शेवटी हळद टाकायची. त्याला असं तेलामध्ये कांद्यामध्ये परतून घ्यायचं थोडंसं. लगेच आपली सुशीला टाकून द्यायची. हे सुशीला टाकायची, थोडे थोडे टाकले की त्यामध्ये हे सर्व सुशीला करायचे ना, तर आपण यात सर्व मुरमुरे टाकून दिले. आता याला चांगलं परतू द्यायचं आणि मंद आचेवरती याला 5-10 मिनटं होऊ द्यायचं. त्याला झाकून ठेवूया आपण. याला आपण आता असं थोडं 5-1 मिनटं याला झाकून ठेवूया. हे आवाज नको. आता झाले 5 मिनटं आणि मी हे ना डाळ याच्यामध्ये टाकायची विसरून गेली होती. तुम्ही तेलातही टाकू शकता, पण त्याला जास्त कडक होईल असं तेलामध्ये परतू नका. याच्यामध्ये वरतूनही टाकलं तर चालते. याच्यामध्ये आपण आमचूर पावडरही टाकू शकतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका. आता माझ्याकडे सध्या नाही आहे तर मी लिंबाचा वापर करते. मी याच्यामध्ये ना हे लिंबू टाकणार आहे. आपण लिंबाचाही वापर करू शकतो याच्यामध्ये. याने एक अशी वेगळीच चव लागते, छान लागते खायला. ही आपली सुशीला अशी तयार होते. आता याच्यामध्ये आपण लिंबाचा रस वापरलेला आहे, कारण याच्यामध्ये आपण ना चवीनुसार थोडीशी साखर टाकूया, कारण आंबट गोड तिखट अशी सुशीला खूप छान लागते. चला याच्यामध्ये थोडी साखर टाकूया. याच्यामध्ये खोबऱ्याचं केसही टाकू शकता तुम्ही. आता माझ्याकडे सध्या नाही आहे म्हणून मी ते दाखवलं नाही, टाकला नाही आहे. याच्यावरती थोडीशी कोथिंबीर पेरूया आपण. पूर्णपणे आपली सुशीला तयार झाली. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि थोडीशी साखर टाकूया आपण. परत आपण आणखी थोडंसं एकजीव करूया. हे चांगले एकजीव झाल्यानंतर परत याच्यावरती थोडीशी कोथिंबीर पेरायची आपण. त्याला थोडंसं चांगलं हलवत राहा. आणि थोडीशी कोथिंबीर पेरूया. ही आपली सुशीला तयार झालेली आहे. सुशीला तयार झालेली आहे. हा हा हा, काय घमघमाट सुटलेला आहे. यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया. एकीकडे आपण लिंबाची फोड ठेवूया. हे आपली सुशीला तयार झालेली आहे. चला तर मैत्रिणींनो, मग एकदा सुशीला ट्राय करून बघा, खाऊन बघा आणि मला सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि लाईक करा, शेअर करा. बाय.